सुरुवातीला श्रीहरी पवळे सर.
नमस्कार. पहिल्या माझ्या चारोळ्यांच्या पुस्तकाला अरुणजी म्हात्रे होते, आजही ते आहे. हा दुग्ध शर्करा योग माझ्यासाठी आहे. लगेच कवितेला सुरुवात करतो. मी श्रीहरी पवळे, नवी मुंबई. कवितेचं नाव आहे माय माऊली. आई, खरंच मी भाग्यवान, तुझ्या उदरी जन्म घेतला आहे. तुझ्या प्रेमाचा जिव्हाळा माझा प्रत्येक क्षण झाला सोहळा. माझ्या बोबडीचे बोल कसे कौतुक, समजून भावना किती उत्सुक. पहिले दुसरे पाऊल मी पांगळा, माझा प्रत्येक क्षण झाला सोहळा. आई तू गुरु माय माऊली, असे आम्हा भावंडावर सावली. नसे तुझा भाव असे लळा, तुझ्या मायेत ज्ञानाचा मळा. तुझ्या संस्काराच्या पेरणीतून उगवलेले, तुझ्या मायेच्या पंखाखाली फुललेले, माया ममता बहरला मळा. माझा प्रत्येक क्षण झाला सोहळा. माझे कौतुक गर्व तुला, माझी उंच भरारी गर्व तुला. क्रोधातून संयमाचा लाविते लळा. तुझ्यामुळे आई माझा प्रत्येक क्षण झाला, तुझ्या पुण्याईनं आनंद सोहळा, आनंद सोहळा.
माननीय श्रीहरी सर यांचा चव्हाण सरांच्या हस्ते सन्मान.